आपण आलोय आता रहाटणी मैदानात आणि महत्वाचं काम असतंय आपला नंदी विजय झाल्यावर जे काम पुढं त्यांचा जल्लोष केला जातो, अशा हलगी आहेत कार्तिकी हालगी ग्रुप दररोज वडूज.
तुम्हाला आता ह्या प्रत्येक मैदानावर जाता का तुम्ही? आपल्या तालुक्यात, तालुक्याच्या बाहेर बी, तालुक्याच्या बाहेर जाता का?
आम्ही प्रत्येक मैदानात जातो, म्हणजे कसं की आम्ही कमिटीने सांगितलं तर जातो आम्ही, असं मैदानात जातो नाही.
कमिटी काय मानधन तुम्हाला देते बी ते?
कमिटी देते, मानधन देते कमिटी.
बैलगाडी मालक?
बैलगाडी मालक पण खुशीने देते त्यांच्या ह्यानं.
बैलगाड्यांचा आनंद तुम्ही साजरा करत असताना तुम्हाला काय अडचण येतात का?
अडचण काय झालं येत नाही आम्हाला.
समजा बैल हुसाकला किंवा काय असं जीवाला धोका काय?
सावधपणे आम्ही उभा राहत असतो वाजवताना.
वाजवताना का? चला, तुमच्या कार्तिकी हालगी ग्रुप दररोज वडूज यांना तुमचं पुढील भविष्य असंच सगळ्या टीमला सुखरूप जावं अशी अपेक्षा बाळगूया.
आतापर्यंत कुठल्या कुठल्या मैदानात तुम्ही हलगीचा कार्यक्रम केलेला आहे?
आम्ही आतापर्यंत जेवढे खटाव तालुक्यातली, सातारा जिल्ह्यातली मैदान आहे, तेवढ्या प्रत्येक मैदानात आम्ही जातो. पण कसं होतं की कमिटीने सांगितलं तरच आम्ही, नाहीतर असं आम्ही जातच नाही आता.
हिंद केसरी मैदानात असं कुठलं कुठलं मैदान आहे तुम्ही इथे गेलेला?
हिंद केसरी मैदान, बरेच हिंद केसरी मैदानाला आम्ही वाजवायला गेलो.
कोणती कोणती?
पुसेगाव,
यात्रा कमिटी राहटणीकरांनी गावामध्ये देवाचं मंदिर आता आपण या मंदिराचे रंग
पेडगावला गेलोय. आपल्या कोरेगावला गेलोय.
किती वर्ष झाले तुमचं काम चालू आहे?
हे सगळं फक्त या ठिकाणी गावाचा एकोपा.
आमचं 7 वर्ष झालं.
तुमचा हा ग्रुप 7 वर्ष झालं चालू आहे.
नियोजन आणि करेक्ट कार्यक्रम.
असाच तुम्ही आपल्या खटाव तालुक्याचं नाव उज्ज्वल करा अशी तुम्हाला शुभेच्छा देतो. जरा
त्यासाठी आमच्याकडून
अतिशय सुंदर अशी हलगी वाजवप आहे आणि जे तुम्हाला आणि दुसऱ्या कुठल्या कार्यक्रमाला हलगी पाहिजे असली तर तुम्ही संपर्क करू शकता. तुमचा नंबर?
आमचा नंबर 7378607472.
तुमचं नाव?
रोहन आवळे.
तरी तुम्ही संपर्क करू शकताय आणि त्यासनी हलगी तुम्ही बोलवू शकताय आणि ते अतिशय सुंदर असे हलगी वाजवत आहेत.
माफ पडू शकते. मालकावरती अन्याय करा, फक्त बैलगाडी मालक बैलावरती अन्याय करू नका.